संभाजी ब्रिगेडच्या त्या कार्यकर्त्यांचा सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध, मोर्चा काढून प्रशासनाला दिले निवेदन. मुंबई येथे संभाजी ब्रिगेडच्या राज्य अधिवेशनात ज्ञानेश महाराव यांनी समस्त हिंदू धर्मियांचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम व स्वामी समर्थ यांच्याबद्दल अपशब्द काढले. या वक्तव्याचा वसमत येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढून जाहीर निषेध करण्यात आला आहे. शुक्रवारी शिवतीर्थ येथून सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. उपविभागीय कार्यालयात मोर्चा आला असता माध्यमांसमोर संतप्त भावना व्यक्त केल्या गेल्या. संभाजी ब्रिगेडचा विश्व हिंदू परिषदेकडून व सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करीत संभाजी ब्रिगेडकडून जाती जातीत द्वेष निर्माण करणं, देवी देवतांवर टीका टिप्पणी करणे, नावे ठेवण्याचं काम करीत असतात, म्हणून आम्ही या लोकांचा जाहीर निषेध करतो अशा भावना व्यक्त करताना म्हणाले. यानंतर उपविभागीय अधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. निवेदनावर गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज, गणेश्वर गणेश काळे, प्रकाश शहाणे, साई पतंगे, गिरीश देशमुख, विनोद कडतन, संजय एरंडे, रितेश कोटलवार, दीपक मुरक्या, योगेश गट्टाणी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
या ठिकाणी आम्ही की आमच्या संत महंत तसेच स्वामी समर्थ प्रभू रामचंद्रावरती ज्या समाजकंटकांनी जे अपशब्द उच्चारण केले त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि कलेक्टर कार्यालयासमोर निवेदन देण्यासाठी की याच्यापुरते आमच्या संत महंतांचा कधीही अपमानित होऊ नये त्यासाठी आम्ही इथं जमलेले आहेत. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. ज्या समाजकंटकांनी की आपल्या प्रभू रामचंद्रांच्या बद्दल जे वाईट वक्तव्य केलं आहे त्याचा विश्व हिंदू परिषद तसा सकल हिंदू समाज वसमत येथे आम्ही जाहीर निषेध करत आहोत की ज्यांनी जे आपल्या प्रभू रामचंद्राबद्दल बोलण्याचं आपण पूर्ण भारत नाही तर पूर्ण जग सुद्धा प्रभू रामचंद्रांचं दैवत मानतं, अशा दैवताबद्दल अपशब्द बोलले त्याचा परिपूर्ण जाहीर निषेध करत आहोत. आणि यानंतर कुठल्याही आमच्या हिंदू समाजावरती कुठल्याही गालबोट न लागावा. धर्मो रक्षती रक्षतः, धर्माचं रक्षण आम्ही करावं तरच धर्म आमचा रक्षण करणार आहे, म्हणून या वक्तव्यांना आम्ही इथं जाहीर निषेध करत आहोत. जय श्रीराम.
आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र व तसेच लाखोच्या संख्येनं भाविक भक्त असणारे, श्रद्धा ठेवणारे असे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याविषयी संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये जे ज्ञानेश महामा महाव महाराव
महाराव
ह्या व्यक्तीनं जे अपशब्द वापरले व नेहमीच आत्तापर्यंत आपण बघत आलो की संभाजी ब्रिगेड नाव संभाजी महाराजांचं आणि संभाजी महाराजांचं एकही गुण नसलेली अशी संघटना आहे. या संघटनेचा आम्ही विश्व हिंदू परिषदेकडून व हिंदू समाजाकडून जाहीर निषेध करतो. नेहमी आपण पाहत आलो आहोत की हे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं, ब्राह्मण देश निर्मा निर्माण करायचा, देव देश धर्माला नाव ठेवायचं, अशा दुष्ट आणि खराब वृत्तीच्या लोकांनी राजकारणापोटी कोणाच्याही पंक्तीला जाऊन बसणारे असे हलकट लोक संभाजी ब्रिगेडचे, या लोकांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि यानंतर जर संभाजी ब्रिगेडनं देव देश धर्माच्या विरोधात जर काही वक्तव्य केलं तर ते खपून घेतलं जाणार नाही असं या ठिकाणी मी जाहीरपणानं सांगतो आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि यांच्यावर कडक कडकात कडक कारवाई झाली पाहिजे असं या ठिकाणी आम्ही उपविभागीय अधिकारी यांना मागणी करतो. जय श्रीराम.
गेल्या आठवड्यामध्ये मुंबई येथे जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये ज्ञानेश्वर महाराव या व्यक्तीनं प्रभू रामचंद्रबद्दल आणि भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल अवमानजनक अपशब्द काढलेत. तर त्या त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जवळपास तीन कोटी श्री स्वामी समर्थ सेवेकरी आहेत आणि तितकेच श्रीरामांना मानणारे हे भाविक भक्त आहेत. उद्याच्या निवडणुकीला जर हे जर लोक यांना या निमित्तानं समजेल की कोणाला आपण मतदान करायचं किंवा नाही करायचं. आणि म्हणून ज्या कार्यक्रमात स्वामी समर्थ महाराज आणि प्रभू रामचंद्रांबद्दल जी व्यक्ती अपशब्द बोलली त्यामुळं सर्व महाराष्ट्र आणि भाविक भक्त हे दुःखित झालेले आहेत. आणि म्हणून विश्व हिंदू परिषद असेल, स्वामी समर्थ मंदिर असेल आणि भाविक भक्त असेल यांच्या निमित्तानं या यांच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय आणि कलेक्टर साहेबाला विनंती करतोय की त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी. जय श्रीराम.
A T V news, बातमी जनकल्याणाची.